राजकारणात कुठली गोष्ट आल्यानंतर ती आनंदाने पेलवायची असती आणि तिला त्या गोष्टीला काउंटर करून पुढं जायचं असतं. मी आता मध्ये माझे एक दोन कामं होते तर मी फोन केला, दादा असं असं काम आहे.
हं, हं, हं.
याचा अर्थ राजकीय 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 काही गोष्टी असू शकतात.
दादांनी कधी ऑफर नाही दिली का, की Ajit Pawar गटात?
मग याचा अर्थ तुमचे काय मनभेद थोडे.
हं, हं, हं.
श्रीकृष्णाला सुद्धा सुदामाच्या घरी गेलतेच ना.
बरोबर.
हां, मग तसंच आहे, ते पण आले. पण याचा अर्थ मी काय त्या रेंजमधला आहे का मला वापर द्यायला?
नाही, बरोबर. तुम्ही शरद पवारांचा उल्लेख केला. आमदारकीला तुम्ही लात मारत स्वतः राजीनामा दिला होता. पूर्ण कार्यकाळ संपण्याच्या आधीच शरद पवारांच्या शब्दासाठी तुम्ही खासदार केलं. अजित पवारांची साथ सोडली आणि शरद पवारांसोबत आलं. अजित पवारांची साथ सोडली, काही पश्चाताप वगैरे होतोय का, की दादांसोबत नाही आहे?
राजकारणात कुठली गोष्ट आल्यानंतर ती आनंदाने पेलवायची असती आणि तिला त्या गोष्टीला काउंटर करून पुढं जायचं असतं. असं राजकारणात तो एखादी गोष्ट समज ठीक आहे, राजकारणात सगळेच पत्ते सोयीचे पडतात असं नाही.
हं, हं. हं, हं, हं.
एखादा पत्ता उलटा पडला मग आपण पस्तावा नाही का, अरे आपण लय चूक केली, हे झालं गेलं चल सोडून दे, नवीन ताकदी जोशाने आपण कामाला लागू.
हं, हं.
आज रडणारे लोकच करतात, रडणारे लोक आले असं केलं असतं तर मग जुळलं असतं राव, आणि आता लय अवघड झालं.
हं, हं, हं.
अरे तुम्ही कुठं यशस्वी असे लोक होत असतात का? हे झालं झालं चल, काय झालं ते झालं चल, लोकसभा विधानसभेला द्यायचा आणि राजीनामा देऊन टाकला, काय होईन, तीन लोकसभेची निवडणूक होईन ते होईन, जुळलं जुळलं, आणि विधानसभेला परत काय झालं ते झालं, द्यायचा विषय सोडून.
हं, हं. हं, हं.
झालं ना, वर्ष होत आलं आम्हाला लोकसभेला, विधानसभेवाल्याला 5-6 महिने झाले असते.
हं, हं, हं.
अरे 5 वर्ष मी आमदार झालेलं मला कळायचं आता आमदारकी निघून गेली तर काय घेऊन बसले, दिवस कोणासाठी थांबून राहतात का?
हं, हं, हं.
बदलत असतो काळ, काळ बदलत असतो.
दादांची कधी भेट झाली अजित पवारांशी त्यानंतर?
अरे राजकारणात राजकीय मतभेद असू शकतात ना, मग का व्यक्तिगत मतभेद असतात का?
हं, हं, हं.
मग राजकीय मतभेद असू शकतात याचा अर्थ मनभेद नसतात ना.
हं, हं. हं, हं, हं.
दादांची आणि आमची भेट काय, दादांची आणि माझी आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाची भेट झाली, आम्ही बोललो एकमेकासंग एकदम.
हं, हं, हं.
मी आता मध्ये माझे एक दोन कामं होते तर मी फोन केला, दादा असं असं काम आहे.
हं, हं, हं.
याचा अर्थ राजकीय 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 काही गोष्टी असू शकतात, मग याचा अर्थ तुमचे काय मनभेद थोडे.
दादांनी कधी ऑफर नाही दिली का, की Ajit Pawar गटात? हं, हं, हं. नाही, बरोबर.
हां,
पण दादांनी कधी असं बोलणं झालं का, की पक्षात या म्हणून परत?
आता मी एवढा मोठा नेता नाही ना मला म्हणत्यान ती.
पण पवार कुटुंबियाशी लंकेंचं नातं एक जुनं आहे.
एखादा नेत्याला ते पक्ष कसं असतं, पक्षाचे लोक वापर कोणाला देतात माहिती आहे तुम्हाला?
हं, हं.
जो बडा मासा रहता है ना,
नाही, पण शरद पवारांसारखे भीष्म पितामह हे लंकेंच्या घरी आलेले आहेत आणि त्यांच्या घरी चहा घेतला नाही म्हणजे.
हां, ते अशा लोकांना देतात. अरे मी आपला एक छोटा कार्यकर्ता आहे.
हं, हं.
कसं असतं, समज तुम्ही जे म्हणले ना, पवार साहेब माझ्या घरी चहा घ्यायला आले, तर मग श्रीकृष्ण आणि सुदामा बरोबर आहे ना?
हं, हं, हं. बरोबर.
श्रीकृष्णाला सुद्धा सुदामाच्या घरी गेलतेच ना.
बरोबर.
हां, मग तसंच आहे, ते पण आले. पण याचा अर्थ मी काय ते रेंजमधला आहे का मला ऑफर द्यायला?
नाही, पण पवार कुटुंब
माणूस रेंजमधल्यांना ऑफर देतात ना, आहे का नाही?
नाही, पण पवार कुटुंबांच्या जवळचे लंके मानले जातात.
मग आहे सगळ्या दुनियाला माहिती आहे ना, पवार कुटुंबाच्या जवळच आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.